पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. मायबाप, विचार करा, कळते का आपल्याला? नाही कळत ना, नाही समजत ना. किती सुंदर देह भगवंताने दिला, त्या देहाचा विचार आपण करतो का? वाटोळ करणं लावलं नाही. हे सगळे ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय किती सुंदर आहे, डोळे किती छान आहेत, नाक किती सुंदर आहे. कल्पना करा की भगवंतानं आपल्याला हे डोळे दिलेत, मग हे डोळे जिकडं तोंड आहे तिकडं डोळे आहेत. थोडी कल्पना करा की तोंड इकडं आणि डोळे इकडं, असं जर देवानं केलं असतं तर आपण काय केलं असतं? आता मी भीतीकडे तोंड करून बसलो असतो आणि तुम्ही तिकडे गेटकडे तोंड करून बसले असते. काहून? पाहायचं काम कोण करतं? डोळे, नाही का? मी बोललो असतो तर भीतीकडे पाहून बोललो असतो आणि तुम्ही ऐकलं असतं तर तिकडे तोंड करून तुम्ही बसले असते. कारण डोळ्याला बघायचं असते ना. गंमत आहे, देवाची कृपा आहे. तुम्हाला सांगतो, पण काय याच्याबद्दल कोणालाच काय वाटत. इतकं सुंदर कान भगवंतानं दिले. एकानं मला विचारलं, म्हणजे बाबा देवानं कान दिले ऐकण्यासाठी हे बरोबर आहे, पण कानाला एक फरदड खाऊन दिले म्हणजे पाळे. आता काय बोलावं या माणसाला, अवघड काम. त्याला म्हटलं हे फरदड याच्यासाठी दिले की पुढं चालून मोबाईल पाहून, टीव्ही पाहून तुझे डोळे खराब होतील, मग त्यावेळेला तुला चष्मा लागल, डॉक्टर तुला चष्मा घालायला लागल. मग त्यावेळेस चष्मा घालत असताना चष्म्याच्या दांड्या काही तुझ्या कानामध्ये घोट्या ठोकून अडकवायच्या का? त्याच्यामुळे फरदड दिले. आता काय बोलावं, अवघड आहे, कोण काय म्हणून सांगता येत नाही. आणि जे दिलंय ते चांगलंच. एक मला म्हणे बाबा देवानं दोन दोन खाऊन दिले म्हणे, डोळे दोन खाऊन दिले, कान दोन खाऊन दिले, नाकपुड्या दोन खाऊन दिल्या. आता काय करावं? पाय दोन खाऊन दिले, हात दोन खाऊन दिले. काय विचारण कोणी काही सांगता येत नाही बरं का. मी म्हणलं भल्या माणसा, देवाला माहिती आहे की तू माकडापेक्षा बेकार आहेस आणि तू काय करशील हे सांगता येत नाही, म्हणजे गॅरंटी नाही. ते देवाला माहिती आहे. तू धड चालणार नाही, तू धड बोलणार नाही, रस्त्याने चालताना तू मोटरसायकलवर चालशील, ठोकशील एखाद्याला, ऍक्सिडेंट करशील, एखादा पाय मोडला तर एखादा पाहिजे शाबूत, म्हणून देवाने दोन दिले. ऍक्सिडेंट झाला, भोकणे झाले तर दोन्ही डोळे भोकणे होऊ नये बुवा, एखादा झाला तर एका डोळ्यात दिसलं पाहिजे, म्हणून देवाने दोन दिले. काय सांगावं बरं, अवघड आहे की नाही? विचार करा.
कशासाठी शरीर बनवलेलं आहे, कसं बनवलं, किती सुंदर आहे, त्याचं वर्णन संत फार सुंदर करतात की किती नरदेहाकडे बघत असताना किती सुंदर आहे हा सिस्टीम. पहा, जसं आपलं घर आहे ना, आपल्या घरामध्ये सगळं आहे. स्वयंपाकघर आहे, आपल्या घरामध्ये बाथरूम आहे, आपल्या घरामध्ये बेडरूम आहे, आपल्या घरामध्ये सगळं सगळं सुख सुविधा आहे. तसंच आपल्या घरामध्ये सुद्धा, या घरात सुद्धा आहे. आहे का नाही? बाथरूम आहे का नाही? हा, मुतारी आपल्या घरामध्ये आहे, बाथरूम आहे, संडास, बाथरूम आहे की नाही, सगळं आहे या घरामध्ये. एवढंच काय, या घरामध्ये काय खाल्लेलं पचतो बरोबर, हा सिस्टीम आहे नाही का? या घरामध्ये पाणी बरोबर आहे, धान्याचं कोठार बरोबर आहे. तुम्ही पाणी पिता, एका तोंडाने पिता का दुसऱ्या तोंडाने पिता? एका तोंडाने पाणी पितो ना आपण, बरं एकदाच पितो का नाही? पाणी पितो जेवण हे करतो, पाणी बरोबर एका बाजूला जातो, जेवण एका बाजूला जातो. काय सिस्टीम आहे हो? किती देवाचे उपकार आहे विचार जर केला तर. बरं, पाणी इकडे फुफ्फुसाकडे नाही गेलं पाहिजे, अन्न फुफ्फुसाकडे गेलं नाही पाहिजे, म्हणून आतमध्ये एक झडप आहे बरोबर इथे वरच्या बाजूला. श्वास चालू आहे आपला, पण श्वास चालू असताना घास गिळताना श्वास बरोबर बंद होतो. झडप जी आहे ती तिकडे वर लागते नाकाकडे, आणि हवा बंद होते आणि घास पोटामध्ये जातो खाली जठराकडे. पण यदा कदाचित आपला घास एक कण जरी समजा श्वास नलिकेकडे घुसला तर आपली सिस्टीम गडबड होते, ठसका लागतो आपल्याला आणि एकदम बाहेर फेकतं ते. कुणीकडे चालले तुम्ही, कळते काय? बंद करायचं, कुणीकडे चालले? आपण थोबाडवर करून कुठे जातो? पण ती सिस्टीम नाही, तिथे नाही जाऊ देत. तिथे मात्र आपण कुणीकडे चाललो, मंदिरात नाही जा, तिकडे टंग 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 वाजलं की तिकडे पाय जातात आपले. तमाशाला, कुठे कशाला, दारूच्या गुत्त्यावर आपण काही भक्षण करतो, काही अपेय प्राशन करतो. पण तुम्हाला सांगतो, सिस्टीम शरीराची अशी आहे, तिथे मात्र गडबड नाही, तिथे अजिबात गडबड. शिंक आल्यानंतर तुम्हाला सांगतो, डोळे आपोआप झाकतात. कधी झाकतात? शिंक आल्यानंतर. एवढंच नाही, श्वास सुद्धा बंद होतो. का? कारण सिंक देत असताना आपल्या आतमध्ये जी गडबड झालेली आहे, कचरा गेलेला आहे आणि तो बाहेर फेकायचा आहे, त्याच्यामुळं श्वास बंद झालेला असतो आणि डोळे सुद्धा, डोळे शांत का? पुढे बघण्याचं म्हणजे ऊर्जा, एनर्जी पुढे पाहण्याला लागू नये म्हणून ती सिस्टीम आहे. काय कमाल आहे हो.
कमाल आहे की नाही? बरं, किडण्या दोन दिल्या देवानं, गरज दोनची का एकाची? हा, डॉक्टरला माहिती एकाचीच गरज आहे, दुसरी पार्ट ठेवलेली, कारण माहिती आहे देवाला हे नालायक आहे, याचा भरोसा नाही, हे खराब करून टाकून काही करणे. ते किडनी दोन दिल्या देवानं, पण त्यांना खराब करेल म्हणून बरं एवढं डॉक्टरकडे जायचं काम नाही. डॉक्टर साहेब माझी किडनी पट्ट्यावर लावून द्या बरं, असं म्हणतो का आपण? नाही, आपोआपच एक खराब झाली की दुसरी आपोआप पट्ट्यावर लागते, ती काम करायला सुरुवात करून टाकते. काय सिस्टीम आहे, किती सुंदर आहे. डोळे किती छान आहेत, कॅमेरे भगवंतानं दिलेले, या कॅमेऱ्याच्या माध्यमातून काय टिपतो आपण, हा किती चांगलं आहे. डोळ्याच्या माध्यमातून भगवंताचं, संताचं, देवाचं दर्शन घेतलं पाहिजे, शास्त्र वाचन केलं पाहिजे, ते आपण करत नाही. सगळं देह मिळाल्या फुकटात भेटला ना, काय फुकटात जी गोष्ट भेटली त्याची माणसाला अजिबात किंमत नसते, अजिबात किंमत नसते. तुमच्या घरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले की नाही? हा, देवाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. हा, हे घर आहे, आलं का लक्षात? सगळ्या गोष्टी आहे इथे, सगळे चव आहे जिभेवरती, खराब झालेलं कळतं नाही. एकाने मला विचारलं म्हणे, बाबा तोंडाच्या वरच नाक खाऊन दिलं म्हणे, इकडं खाऊन नाही दिलं, बाजूला कान तर बाजूला दिले का नाही म्हणे, मग नाकही बाजूला द्यायचं, कायच करावं आता, अवघडच काम आहे. त्याला म्हणलं, भल्या माणसा, जेवण करत असताना आपण जेवण करतो ना, पदार्थ खातो, त्यावेळेला ते चांगलं नसेल तर पहिल्यांदा आपलं नाक सांगतं, जिभेला कळत नाही. भाजी विटली, चपाती खराब झाली नाही, पदार्थ जर खराब झाला कोण सांगतं? हो, नाक सांगतं, नाक सांगतं. भाजी विटलेली खराब झालेली आपण खात नाही. काय तुम्हाला काय कळत नाही, भाजी खराब झाली तिकडं असं खाऊ घालता का? आपण घरच्या लोकांना म्हणतो, समजत नाही का तुम्हाला? कारण नाक सांगतो, आपण तिथं नाकाचं ऐकतो. पण मला एक सांगा, सोपी गोष्ट, आता इथं कोणी काही मद्यपान करणारे नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलायला अडचण नाही, आहे की नाही? नाही तर असती तर मग धावून आले असते आपल्यावर. पण मद्यपान करणारा माणूस तो मद्यपान करतो, त्याला बेकार वास येत नाही का? येतो, पहिल्यांदा बेकार वास येतो. नाक सांगतो बेकार आहे, घेऊ नको. आतमध्ये गेल्यावर गडबड करणार, ते म्हणजे का तुला काही कळत नाही, बरोबर आहे? बंद करते की नाही नाकाला?
अवघड आहे. किती सुंदर आहे हो, किती सुंदर देह आहे. या देहाच्या माध्यमातून परब्रह्म परमेश्वराची प्राप्ती होते. इतकी चांगली गोष्ट या देहाची आहे, इतकी चांगली, पण त्याचा उपयोग आपल्याला करता येत नाही, नाही का? आपण त्याच्या विरोधामध्ये वागतो. सुंदर देह दिला स्वामी चक्रधर महाराज त्या औसाला म्हणतात, बाई हा पिंड हनन केलिया ब्रह्मांड हनन केले होय. दुसरं एक सूत्र आलेलं आहे, तुम्ही पिंडाचं जर हनन केलं तर ब्रह्मांड मारल्यासारखं होते. लक्षात ठेवा. म्हणजे आज जे आपलं हे दिसते आपल्याला आपली पृथ्वी, एक माणूस मारला म्हणजे एक पृथ्वी तुम्ही संपवली असं होणार आहे. विचार करा या गोष्टीचा. का आतताईपणा करता, का संपवता, कशासाठी सगळं करता? नाही, माणसाला या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना बरं या काही भाडं द्यावं लागतं का घराला? भाडं द्यावं लागतं? नाही, भाडं काहीच नाही, फुकटात भेटलेलं. बरं आपल्याला काय काय फुकटात भेटलं? ऑक्सिजन फुकटात भेटलं. देह तर फुकटात भेटला, पण देह चालवत असताना ऑक्सिजन फुकटात भेटला. अजून काय भेटलं? पाणी फुकटात भेटलं. तुम्ही म्हणता बाबा पाण्याला कमी पैसे खर्च करावं लागते, फिल्टर लावावं लागतं. अरे बाबा तुम्ही खराब केलं रे पाणी. पहिले पाणी असं नव्हतं. 25 वर्षापूर्वी पाणी एवढं निर्मळ होतं की डोंगराच्या पायथ्याला जर इथं असा ओढा वाहत असेल, पाऊस इथं पडला आणि खाली पाणी वाहतं पाझर, तर त्या पाझरचं पाणी इतकं निर्मळ असायचं की ते पिल्यानंतर आपल्याला असं वाटायचं की फिल्टरचं पाणी आहे. मी गुरुवारी बावळगावकर बाबांसोबत एकदा याला गेलो महाबळेश्वरला. तिथे एका कपारीतून पाणी येत होतं आणि आम्ही चालून थकलो. बाबा म्हटली तर विशेष करू आपण पाणी पिऊ. म्हणलं ठीक आहे बाबा, विशेष केला, पाणी दिसलं. अरे म्हणलं पाणी मस्त आहे. मग बाबा शोधून वगैरे घ्यावं लागेल. ते म्हणजे ते निर्मळ दिसते बघा काय असेल, पहा घ्या, शोधून घ्या. नाही तर ते बघितलं पाणी इतकं निर्मळ, इतकं निर्मळ पाणी. ते पाणी आम्ही पिल्यानंतर ते आम्हाला असं वाटलं इतकं गोड, जसं नारळातलं पाणी असते तसं पाणी लागायला लागलं. मग काय कमाल झाली त्या पाण्याची. मग आता पाणी कोणी खराब केलं? आपण केलं. ते फुकटात भेटलं आपल्याला, ऑक्सिजन आपल्याला फुकटात भेटतो. आणि तुम्ही ऑक्सिजनसाठी पैसे मोजायले का? इथं बसले पैसे मोजू राहिले का तुम्ही? तुमच्या घरी पैसे मोजताय का? नाही. पण जेव्हा तुमच्या शरीराची सिस्टीम बिघडली, दवाखान्यात उचला, टाका ॲम्ब्युलन्समध्ये, मग डॉक्टर तोंडाला लावतो का नाही म्हणे शरीर बिघडलं, श्वास घेणं होत नाही, ऑक्सिजन सिलेंडर लावा. पैसे किती? 2000 रुपये रोज, 24 तासाचे 2000. कमी सांगितले हा, 4000 म्हणतात बाबा. हे विचार करा, बाकीचं वेगळं औषधी वगैरे, फक्त ऑक्सिजन सिलेंडर लावलं तर 4000 रुपये एका दिवसाचे, रात्रीचे. विचार करा, 24 तासाला 4000 रुपये मोजावे लागतात. फुकट भेटतो ऑक्सिजन. आपण वायू प्रदूषण करून टाकलं, ऑक्सिजन खराब होत आहे. विचार, देवानं सगळी सृष्टी, देहच नाही आपण सगळ्या सृष्टीचा नाश करतो आहोत, आपण सगळ्या सृष्टीचा नाश करतो. आणि माणूसच असा प्राणी आहे की तुम्हाला सांगतो, सगळ्यामध्ये ढवळाढवळ करतो. प्राण्यांमध्ये ढवळाढवळ करेल, निसर्गामध्ये ढवळाढवळ करेल. नदी अशी वाहायला लागली, नाही नाही इकून नाही पाहिजे म्हणे, तिकून पाहिजे, काहून आमचं घर आहे इकडे, तिकून काढून देतो नदी, काहून तर इकडं नाही आली पाहिजे. आमच्या शेतात हे मग घुसते, आम्ही इकडे पाणी घुसते, घ्या मग आता एवढं पडू राहिलं, शेतच नाही राहू राहिलं का? हे आतताईपणा केलाय आपण, सगळं माणसानं केलेलं आहे. लक्षात ठेवा, निसर्गासोबत आपल्याला छेड करता येत नाही. पण आम्ही काय केलं, शहराच्या शहरं उभे केले. आता नागपूरमध्ये जे नाल्या आहेत, ज्या नद्या आहेत, त्या नद्या नाले जे आहेत पाणी वाहणाऱ्या, त्याचे किती म्हणजे बंद केले आहेत माहिती आहे आपल्याला? आपण नदीच्या काठाला असं असं, तुम्हाला पोट खराबी माहिती आहे का? पोट खराबी बऱ्याच लोकांना माहिती असेल. शेताचा पोट खराब भाग असतो, पोट खराब भाग म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? पोट खराबच म्हणतात का? हा, ते तुम्ही पोट खराब कशासाठी आहे ते? तुमची जर जमीन नदीच्या काठाला असेल, ओढ्याच्या काठाला असेल, तर ते पोट खराब म्हणून सोडलेलं आहे. आपल्या बापाचा नाही, सातबाऱ्यावर नाही तो. आपण काय करतो, ते पोट खराब आपण काढून टाकतो आपल्या आपल्या. काहून? पोट पाहायला येणार तिथे. अरे पण भल्या माणसा, ते पोट खराब कशासाठी ठेवलंय? नदी इकडं सरकली, नदी तिकडे सरकली, तर तिला सरकता आलं पाहिजे, तिचं पाणी वाहवलं पाहिजे त्याच्यामध्ये. हे त्याच्या असं म्हणून सोडलेलं आहे. आपण इतके स्वार्थी झालो की या सगळ्या गोष्टीवर आपण हावी होत आहोत, हावी होत. आणि दुःख आपल्या पदरात येणारच आहे मग, नाही का? आणि मग आपण दुःख पदरात आलं की मग म्हणतो हे काही खरं नाही आहे, मग त्याच्यापेक्षा मेलेलं बरं. आणि मग आत्महत्याचा प्रयत्न करतो. आपल्या मनासारखं नाही झालं की माणूस आत्महत्येच्या मागे लागतो. बघा तुम्ही आज जगामध्ये किती आत्महत्या होत आहे पहा तुम्ही. सुखी माणूस म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, आपल्याला असं वाटतं नाही नाही गरिबी आहे म्हणून आत्महत्या, शेतकरीच आत्महत्या करतो बुवा असं आपलं नाही. माय बाप हो, शेतकरीच आत्महत्या करतो असं नाही आहे, श्रीमंत माणसं सुद्धा आत्महत्या करतात. अमेरिकेमध्ये पैशाचं कमी आहे का?
पण तिथे तरुण वर्गाच्या आत्महत्या जास्त झालेल्या आहेत आणि आजही जास्त चालल्या आहेत. स्टीवन मुलर नावाचा जॉन हॉपकिन्स कॉलेजचा प्रिन्सिपॉल अमेरिकेमधला असं म्हणतो की आपण मुलांना मूल्य शिक्षण देण्यामध्ये कमी पडत आहोत, त्याच्यामुळे मुलांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, तरुण मुलांच्या. भारतातला माणूस नाही बरं का, धार्मिक माणूस नाही बरं का, महानुभाव नाही, वारकरी नाही, संन्यासी नाही, कुठला बाबा नाही, एक प्राध्यापक म्हणतोय. लक्षात घ्या. का आत्महत्या करतो माणूस? त्याला त्याच्या मनासारखं प्रत्येक गोष्ट वाटली पाहिजे. आज मुलं अट्टहासी बनतायत, मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, जेवताना समोर पाहिजेच म्हणते ते. मामा म्हणते जाऊ दे ना, कटकट देऊन टाका. पण एक लक्षात ठेवा, त्याच्या हातात मोबाईल देऊन तू जेवण करतो तर तू काय खातोय त्याला कळत नाही. बरं, एकाला नाही म्हणलं, दुसऱ्या म्हणते देऊ द्या ना, लेकरू येते, असं नाही पाहिजे. एकानं दाबल्यानंतर दुसऱ्यानं त्याची कड कधीच घेतली नाही पाहिजे. याच्यामुळे लेकरं अट्टासी बनतात, लेकरं हट्टी बनतात, हे आम्हाला लक्षात आलं पाहिजे. बरे, त्यांच्या जीवनासाठी चांगलं नाही आहे. तुम्ही काय काय देणार आहात त्यांना? आज तुम्ही अनेक गोष्टी त्यांना देता, उद्या ते मुलं चुकीचं करतात, कारण त्यांना त्याचं तंत्र नसतं, ज्ञान नसतं. एक लक्षात घ्या, जोपर्यंत माणसाचं वय काय म्हणतो मी हे लक्षात घ्या, जोपर्यंत सर्वसामान्य नियम बरं का, माणसाचं वय 35 पर्यंत जात नाही तोपर्यंत त्या माणसानं आपल्या घरातल्या थोरा मोठ्यांचा सल्ला घेतलाच पाहिजे कुठलंही काम आरंभ करताना. का? कारण त्याला कुठल्याही गोष्टीचा अनुभव नाही सगळ्या गोष्टीचा. पण आपण आज असं झालो आहे, आपल्याला असं वाटतं की आम्ही एकदा मॅच्युअर्ड झालो, आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही काही करू शकतो. बापाचं ऐकत नाही, आईचं ऐकत नाही, मुलांचं भावाचं ऐकत नाही, बहिणीचं ऐकत नाही, चुलत्याचं ऐकत नाही, कोणाचं ऐकत नाही, सगळं विचलित होत चाललेलं आहे. आणि मग शेवटी आत्महत्या करायची पडली. लक्षात घ्या. बापाला हे माहिती आहे, आईला हे माहिती आहे, कारण त्या अवस्थेमधून ते गेलेले आहेत. संन्याशाला ते माहिती आहे. त्या अवस्थेत तरुणपणामध्ये जे हार्मोन्स मध्ये बदल होतात मुलांच्या, त्या अवस्थेतून ते गेलेले आहेत. लक्षात ठेवा. आणि त्यासाठी एकच तंत्र, घरातली जी मुलगी आहे त्या मुलीची आई ही मैत्रीण बनली पाहिजे. काय बनली पाहिजे? मैत्रीण बनली पाहिजे. त्या मुलीला कॉलेजमध्ये मैत्रीण करायचं काम नाही पडलं पाहिजे. आलं का लक्षात? असू द्या तिथल्या मैत्रिणी, पण तिने घरी आल्यानंतर आपल्या आईला सगळंच कॉलेजमधलं सांगितलं पाहिजे.
मुलाचा बापानं बाप नाही मित्र बनलं पाहिजे. मुलगा घरी आल्यानंतर त्यानं बापाला सगळं सांगितलं पाहिजे. इवन एवढं सांगितलं पाहिजे, बाबा मी शाळेमध्ये गेलो, कॉलेजमध्ये गेलो, त्या अमक्या अमक्याची मुलगी माझ्याकडे सारखी पाहत होती, अशी सामान्य गोष्ट सुद्धा सांगितली पाहिजे. आता तुम्हाला याच्यावर हसू येतं, पण त्याला सांगितलं पाहिजे. कदाचित त्याच्यात धोका असेल तर तो बाप व्यवस्थित त्याला गायडन्स करेल. इतकं बापानं मित्र बनलं पाहिजे मुलाचं. आलं का लक्षात? इतकं आईनं मुलीचं मित्र बनलं पाहिजे, तरच तुमची कुटुंब व्यवस्था चांगली राहू शकते, तरच या आत्मघाताच्या, या आत्महत्येच्या या केसेस कमी होतील, अन्यथा नाही. तरुणांमध्ये आत्महत्याचे प्रकार जास्त चाललेले आहेत लक्षात, वृद्ध माणसांपेक्षा. पण काही काही काळामध्ये वृद्ध माणसं सुद्धा आत्महत्येला प्रवृत्त होतात. काय करणार, शेवटी नाईलाज आहे. तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणी या घटना घडतात. यावली नावाचं गाव, तिथे एक घटना घडली. वयाच्या 72-75 वर्षाची बाई विहिरीमध्ये उडी टाकून गेली. विचार करा, अवघड आहे की नाही? का घरी कुणीच नाही, कुणीच विचारत नाही, मुलं बाहेर गेलेली, कोणी तिला चहा पाणी म्हणत नाही, काही म्हणत, काय करायचं बा? अरे काही करू नको, भीक मागना हरकत नाही, का मरतो? एखाद्या मंदिरात जाऊन थांब, कोणाला हात पुढे कर, बाबा मला भूक लागली रे, दे मला खायला, भीक मागा. अरे हा भारत देश, याच्यामध्ये लाखो करोडो भिकारी आहेत, ज्यांच्या हातामध्ये दम आहे, मनगटामध्ये बळ आहे, ते सुद्धा भीक मागतात. मग तुम्हाला बरं पोटासाठीच मागायचं आहे, अडचण नाही, पण मरू नका. आत्महत्या उपाय नाही. आलं का लक्षात? अजिबात नाही. तुमच्या मनासारखं कधीच होणार नाही. तुमच्या मनाला वाटतं हे सगळं योग्य नाही ना, कसं योग्य असेल? चुकीचंही तुम्हाला वाटत असेल, तुमच्या मनाला जे वाटतं ते विचार करा की आज आपल्या समाजामध्ये मुलांना असं वाटतं की मला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, मला बिड्या ओढू दिल्या पाहिजे, सिगरेट ओढू दिल्या पाहिजे, गुटखा खाऊ दिला पाहिजे, पोरांमध्ये फिरू दिलं पाहिजे, मद्यपान करू दिलं पाहिजे, असं वाटतं. मुलींना सुद्धा वाटतं. अवघड आहे मुलींना असं. आता लक्षात, आपण काय केलं, मुलींना स्वतंत्र खोली करून दिली. कशासाठी बा? अभ्यासासाठी. हरकत नाही, पण मी सांगतो, तुम्ही त्या मुलीला स्वतंत्र खोली करून देता याचा अर्थ तुम्हाला मुलीपासून वेगळं व्हायचंय, तुम्हाला मुलापासून वेगळं व्हायचंय. आलं का लक्षात? असं करू नका, तुम्ही मुलीजवळच थांबा, ती काय करते ते करू द्या, तिच्यामध्ये डिस्टर्ब करू नका. तिला अभ्यास करायचा आहे ना, करू द्या, पण तुम्ही तिथेच थांबा.
तिला त्याची गरज आहे. तिच्यामध्ये ज्यावेळेस बदल होतात हार्मोन्समध्ये, एक विशिष्ट वयामध्ये 16, 17, 18 वर्षाच्या वयामध्ये मुलांमध्ये मुलींमध्ये जे बदल होतात त्या बदलामध्ये आईची तिला गरज असते. लक्षात घ्या, वडिलाची बापाची गरज असते मुलाला, आईची गरज असते. आईजवळ सांगू शकत नाही मुलगा, तर बापाजवळ सांगू शकतो कदाचित, तो मित्र असला तर. त्याच्या शरीरामध्ये जे बदल होतात ते बदल नैसर्गिक आहे. त्यावेळेस प्रचंड आधाराची गरज असते, आई वडिलांची गरज असते मुलांना, आणि त्यावेळेस आई बाप आधार देत नाहीत म्हणून मुलं मित्र मैत्रिणी इकडे आधार शोधतात, बाहेर आधार शोधतात, आणि अशा वेळेस मग त्यांचं कदाचित वाटोळं होऊ शकतं. लक्षात घ्या, आत्महत्येचे प्रकार जे वाढतायत ना, याच्यातून जास्त वाढतायत, हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि मग ते व्यसनाच्या अधीन जातात, मग ते अनेक प्रकारचे व्यसन करायला लागतात आणि आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं मायबापो. आणि मग आम्ही त्यांच्यावरती संस्कार देण्यासाठी कमी पडतो. मग आपण म्हणतो की नाही मुलं वाया गेली. मुलं वाया गेली नाही, त्याला जबाबदार आपण आहोत, आपण आहोत. लक्षात घ्या, मी माझ्या एका अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे. नजाना प्रपंच तुम्ही नासिवंत, म्हणून निवांत बैसले ती, काळ तुम्हावरी घालो पाहे उडी, त्याची परवडी आल्यावरी. अरे तुम्हालाच कळत नाही, प्रपंच तुम्ही जाणत नाही. लक्षात ठेवा, जाणत नाही तुम्ही कसा असला पाहिजे प्रपंच हे तुम्ही जाणत नाही. तुम्ही जाणा, तुम्ही विचार करा. प्रपंच म्हणजे खेळ नाही आहे, खेळ नाही आहे, नुसतं मनोरंजन नाही आहे, मनोरंजन नाही आहे. भारतात तर कधीच नाही. भारतीय संस्कृतीमध्ये हे मनोरंजन नाही. प्रपंच म्हणजे लग्न म्हणजे खेळ नाही. आलं का लक्षात? ही एक संस्था आहे, एक संस्कार आहे, हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे संस्कार त्याच्यावरती न दिल्यामुळे, न त्याच्यावरती संस्कार केल्यामुळे ती मुलं ज्ञानापासून वंचित राहतात. आपल्यामध्ये बदल झालाय त्यांना कळत नाही, आणि मग या अंधश्रद्धाच त्यांना वाटतात बऱ्याच गोष्टी त्याच्याकडे तेवढं. आणि मग हे सगळं ज्यावेळेस शक्य होत नाही त्यावेळेस ते आत्महत्या करण्याच्या मागे लागतात. भारतात सुद्धा तरुण मुलांच्या आत्महत्येचे प्रकार प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत, प्रचंड प्रमाणात वाढले. त्याचं एकमेव कारण घरात धार्मिकता नाही आहे. दुसरं कारण आई वडिलापासून मुलं दूर चाललेले आहेत. तिसरं कारण शैक्षणिक जी पद्धती आहे या शैक्षणिक पद्धतीमध्ये फार मी नावं ठेवत नाही, पण एक लक्षात घ्या, जे मुलांना शिकवायचे ते त्यांच्या कामात आलं पाहिजे, ते अभ्यासक्रमात असायला पाहिजे, ते नाही आहे, ते नाही आहे. आमच्या थोर पुरुषांचे चरित्र आम्हाला ऐकायला नाही भेटत. चक्रधर स्वामीचा पार्ट आहे इतिहासामध्ये, एका पॅरेग्राफमध्ये संपून गेला. ज्ञानेश्वरांचा पार्ट आहे एका पॅरेग्राफमध्ये संपून गेला. एकनाथ एका पॅरेग्राफमध्ये संपून गेले. हे काय नाही?
ज्यांचा आदर्श लोकांवरती असायला पाहिजे. तुकडोजी बाबांचा एक धडा असायलाच पाहिजे, गाडगे बाबांचा एक धडा असायलाच पाहिजे, चक्रधर स्वामींचा एक धडा असायलाच पाहिजे, ज्ञानेश्वरांचा एक धडा असायलाच पाहिजे, एकनाथ बाबांचा एक धडा असायलाच पाहिजे. ज्या ज्या समाज सुधारकांनी, ज्या ज्या संतांनी, ज्यांनी ज्यांनी थोर पुरुषांनी समाजासाठी, देशासाठी आपला देह झिजवला, सामाजिक गोष्टी लोकांना समजून सांगितल्या, त्यांचं तत्वज्ञान त्याच्यामध्ये आलंच पाहिजे आणि ते विद्यार्थ्यांवर बिंबलं पाहिजे. कुठे आहे मला सांगा ना तुम्ही. नवीन नवीन काहीतरी येतं, ठीक आहे, नवीन आलं पाहिजे, पण हे जुनं सोडू नका ना. आमचा इतिहास जर आम्हाला कळला नाही, नाही का, आमचे पूर्वज कसे होते आम्हाला कळलं नाही, महाराणा प्रताप कसा होता आम्हाला समजलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज कसे होते आम्हाला कळलं नाही, बप्पा रावल म्हणजे काय होता हे जर आम्हाला समजलं नाही तर आमच्या पोरांमध्ये सामर्थ्य येईल कुठून? येणार नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा तयार केलं त्यावेळेस जिजामातेनं त्यांना काय शिकवलं माहितीये? रामकृष्णाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, भीमार्जुनाचा पराक्रम सांगितलेला आहे, हे त्यांना शिकवलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये पूर्ण उतरले, त्यांच्यामध्ये रामचंद्र पूर्ण उतरलेले आहे, रामचंद्राचे विचार पूर्ण उतरले आहेत, कृष्णाचे विचार पूर्ण उतरले आहेत, भगवंताचे. भगवान गोपाल कृष्ण तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज जे गनिमी कावा म्हणतो ना, हा गनिमी कावा द्वापार युगामध्ये भगवान गोपाल कृष्णाने शिकवलेला आहे. तो छत्रपती शिवाजी महाराजांना अंमलात आणलेला आहे. हे आम्हाला कळलं पाहिजे मायबाप. आपल्यामध्ये सामर्थ्य कमी जरी असेल तर कसं करायचं, पुढच्याला कसं संपवायचं, शत्रूला कसं नामोहराम करायचं, शत्रूला कसं नतमस्तक करायला लावायचं, शरण यायला लावायचं, हे फक्त कृष्णाकडून आपण शिकू शकतो. विचार करा, एकच घटना सांगतो आणि पुन्हा मूळ मुद्द्याकडे वळतो. 16,100 म्हणजे 16,100 राजांना ज्यांनी हरवलं त्याचं नाव भौमासूर. काय ताकद असेल त्याची? 16,100 राजे यांच्याशी युद्ध केलं म्हणजे 16,100 युद्ध केले त्यांनी. केवढा बलाढ्य असेल, केवढा पराक्रमी असेल. आणि त्यांनी त्यांच्या ज्या पत्न्या नेल्या, त्यांच्या बहिणी नेल्या, मुली नेल्या, कशामुळे नेल्या माहितीये? कुणाचीही स्त्री, पत्नी, बहीण, मुलगी, आई तिला जर नेलं तर तो माणूस जिवंत राहत नाही, हा त्याचा अर्थ.
आपली बहीण गेल्यानंतर आपल्याला कसं वाटतं? समाजामध्ये बघा, एखादी दुर्घटना घडल्यानंतर एखादी आपली बहीण कोणासोबत निघून गेली, आपण मान वर करून चालत नाही, मेलो असतो एक प्रकारे आपण. आपली मुलगी गेल्यानंतर आपण मान वर करत नाही समाजामध्ये, आपण मेलो आहे. असंच घडलेलं आहे, त्या राजाने असंच केलं. तुम्ही मेले आहात, त्यांना जिवंत सोडलं पण त्यांना जिवंत ठेवून मारलेलं आहे. केवढा पराक्रमी असेल तो. पण त्यांना सगळ्यांना नेऊन बंदीशाळेत टाकलं. आता कृष्ण, मी नेहमी सांगतो की कृष्ण भगवंत म्हणून बाजूला ठेवा, माणूस म्हणून त्याच्याकडे बघा. त्याला मारण्याचा निर्णय केला कोणी? कृष्ण भगवान. विचार करा, ज्या माणसाने 100 वेळेस म्हणजे 16,100 वेळेस लढाई केलेली आहे आणि प्रत्येक राजाला त्यांनी हरवलेलं आहे, त्याचा पराक्रम किती असेल या भारतवर्षामध्ये? नाही, एकच टार्गेट, त्याला संपवलं तर सगळे शत्रू आपोआप हारतील. नाही, भारतवर्षामध्ये जेवढे शत्रू आपल्याकडे येतील ते विचार करतील, अरे एवढा मोठा बलाढ्य भौमासूर, त्याला मारलं यांनी. म्हणून सांगतो, कृष्णाचं चरित्र यासाठी कामाचं, या गोष्टी शिकवलेल्या आहेत. तुमच्याकडे मनुष्यबळ कमी असू द्या, साधन संपत्ती कमी असू द्या, तुम्हाला जिंकायचंय हे जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने जिंकू शकता. फक्त हे चरित्र आपले जे आहेत ना थोर पुरुषांचे, भगवंताचे, हे चरित्र आपल्याला कळलंय तर आपल्यामध्ये हे सामर्थ्य.